तर मंडळी बनवूया आज भाजक्या पोह्यांचा चिवडा. त्यासाठी मी 1 किलो भाजके पोहे घेतले आहे. कडकडीत गरम झालं आहे. आता अर्धा चमच आपण याच्यामध्ये मीठ टाकून घेऊया. 100 ग्राम शेंगदाणे घेतले आहे, त्याला आपण खरपूस भाजून घेऊया. शेंगदाणे तळून झाले आहे, त्याला एका प्लेटमध्ये काढून घेऊया. नंतर 50 ग्राम खोबरं देखील तळून घेऊया. खोबरं देखील तळून झालं आहे, याला काढून घेऊया. 100 ग्राम डाळा घेतले, ते पण आपण भाजून घेऊया, काढून घेऊया. 2 गड्डी लसूण साली सगट त्याला ठेचून घेतला आहे, याला पण तळून घेऊया. लसूण पण खरपूस भाजून घेतला आहे. थोडेसे काजू, मनुके, ग्राम मका चिवडा, काढून घेऊया. ते 6 हिरवी मिरची, तिला पण तळून घेऊया. मिरची पण तळून झाली आहे, पण आपल्याला असाच तळून घ्यायचा आहे. कढीपत्ता पण आपण खरपूस असा तळून घेतला आहे. चमचा मोहरी, पोह्यामध्ये आपण हे तळलेलं सर्व साहित्य टाकून घेऊया. सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून घेते. 4 पळी तेल घेतलं आहे, चमचा मीठ, 100 ग्राम रामबंधूचा मसाला. अगदी कोमट तेलामध्ये आपल्याला हा मसाला परतून घ्यायचा आहे. गॅस मी बंद केला आहे. आता हा मसाला आपल्याला पोह्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. आता हा मसाला आपला पोह्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. सर्व मसाला चांगला मी मिक्स करून घेते. मंडळी तयार आहे भाजक्या पोह्यांचा चिवडा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.